नमस्कार ताई, जरा सर्वप्रथम तुमची नाव, गाव, ओळख करून द्या.
नमस्ते संदीप भाऊ, माझं नाव सौ कमल बाळू शेळकंदे. मी राहणार भिवाडे खुर्द या गावची लोकनियुक्त सरपंच आहे.
आम्ही जेव्हा तुम्हाला पाहिलं होतं का पंचायत समितीमध्ये सोडत होती आणि सोडतीमध्ये हे जे आपलं जुन्नर पंचायत समिती जे आरक्षण आहे ते STसाठी आलं आणि त्याच्यामध्ये लेडीजसाठी झालं. तुम्ही एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला, अंगात काय आले, तुम्ही टाळ्या वाजवायला लागले, म्हणजे काहीतरी जिंकलंय असं वाटलं.
बरोबर आहे संदीप भाऊ, आत्ता आम्ही ह्या भागामध्ये काम करत असताना अजूनपर्यंत ST महिला आरक्षण आलं नव्हतं आणि ते जे आरक्षण आलं ते 3 सीटासाठी आलं. तांबेगणामध्ये सुद्धा महिला आरक्षण आलं आणि जिल्हा परिषद गटासाठी पण महिला उमेदवारीचं आरक्षण आलं आणि बारव गणासाठी पण महिला आरक्षण आलं. त्यामुळं मी एक महिला असल्यामुळं मला ते महिलेचा सन्मान झाला आहे किंवा महिलेला कुठंतरी संधी भेटणार ह्या गोष्टीसाठी मी जास्त खुश झाले आणि आनंदाच्या जोशामध्ये आम्ही त्याचा जल्लोष केला.
किती वर्षापासून तुम्ही पंचायत समिती लढवायची तयारी करताय?
नाही, पंचायत समिती लढवायचं म्हणजे आत्ता आपल्या निवडणुका येत्या काळामध्ये 9 वर्षानंतर आत्ता लागलेल्या आहेत. मी सरपंच पद हे 8 वर्ष झालं भोगती आहे. तेव्हापासनं जेव्हा मी जनतेच्या सहवासात आहे किंवा जनतेमध्ये आहे तेव्हा जनतेचा कौल असा होता की जेव्हा पंचायत समिती जिल्हा परिषद आरक्षण येईल त्यावेळेस तुम्ही नक्कीच उमेदवार म्हणून आमच्या भागाचं विजन असणार आहे आणि आमच्या भागामध्ये तुमची तयारी असली पाहिजे. हे मला जनतेने किंवा ह्या तांबे पाडळी गटातील सर्व मतदार बंधूंचा अशी अपेक्षा होती.
त्यामुळे तुम्ही उभं राहिलात.
हो, मला जनतेने याच्यातून म्हणजे
मला सांगा का तुम्ही एवढं ग्रामपंचायत सांभाळली, चांगली विकास कामही केली, मग तुम्ही जिल्हा परिषदेसाठी का म्हणजे अप्लाय केला नाही?
नाही, जिल्हा परिषदेसाठी येत्या काळामध्ये याच्या आधी मी सुनीताताईंना शब्द दिला होता, मी काही जिल्हा परिषद लढणार नाही. जर पंचायत समितीचं आरक्षण आलं तर मी तुमच्या समवेत नक्कीच राहील. याच्या आधी माझं सुनीताताईंबरोबर 4 वर्षापूर्वी ह्या विषयावर चर्चा झाली होती, तेव्हा त्या कुठल्या पदावर नव्हत्या आणि कुठल्या ह्याच्या नव्हत्या. एक सरपंच म्हणून माझी आणि त्यांची ओळख झाली आणि तेव्हापासून आम्ही आमची मैत्री जोपासली. तेव्हा मी त्यांना म्हणलं होतं, तुम्ही जिल्हा परिषद लढवा, मी तुमच्या समवेत तुमच्यासोबत कायम राहील.
तुमची जोडी 3 वर्षापूर्वी जमली ते त्यांची.
हो, आम्ही जेव्हा प्रत्येक आमच्या समाजाचे प्रत्येक भागातले प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रमाला जेव्हा आमच्या गाठी भेटी झाल्या त्या त्या ठिकाणी सुनीताताई आवर्जून आलेल्या असायच्या आणि तेव्हा आमचा संवाद व्हायचा आणि तेव्हा आमचं रूपांतर मैत्रीच्या रूपात झालं आणि तेव्हापासून आम्ही त्यांना आमच्या उमेदवार म्हणूनच समजायला लागलो.
जेव्हा शरद सोनवणेच्या पहिल्या टर्मला आमदार होते तेव्हा देखील तुम्ही सोनवणेच्या मार्फत अनेक कामं आणली होती.
हो, नक्कीच मी शरददादांच्या माध्यमातून अनेक कामं माझ्या गावासाठी आणली. त्यावेळेस मी कुठलाही पक्षप्रवेश केलेला नव्हता आणि मी तालुक्याचे विद्यमान आमदार त्यावेळेस ते होते, त्यामुळे मी त्यांच्याकडनं अनेकशी कामं आमच्या गावासाठी आणलेली होती.
आता हे आमदार अतुल बेनके किंवा माजी आमदार, सॉरी म्हणजे याच्यापूर्वीचे आमदार किंवा त्यावेळीचे सोनवणे आमदार, किती लाख रुपयाचा किंवा किती रुपयांचा निधी तुम्ही तुमच्या गावासाठी आणला?
तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आमच्या भागामध्ये जेव्हा आमचा तेव्हा ते तालुक्याचे आमदार होते, त्यावेळेस त्या जेव्हा जरी अतुलदादा बेनके यांनी पाठपुरावे करून जरी आमचा धरणाचा प्रश्न सोडवला असेल, तरी ज्यावेळेस तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे झाले त्यांच्यानंतर त्याचा पाठपुरावा त्यांनी केला आणि त्यांच्या माध्यमातून रामजेवाडी पाझर तलाव ह्या सांडव्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं गेलेलं आहे.
गावासाठी किती रुपये तुम्ही आतापर्यंत विकास कामं आणली?
माझ्या गावासाठी आत्तापर्यंत मी अद्याप 10 कोटीची कामं आणलेली आहेत.
10 कोटीची. इतर गावांमध्ये किती रुपये येतात आणि तुमच्या गावात 10 कोटी म्हणजे काय?
हे पहा संदीप भाऊ, मला प्रशासनाची जाण आहे. मी सतत पंचायत समितीला आहे आणि प्रशासनामध्ये कोणत्या गोष्टी राबवल्या जातात आणि कोणत्या गोष्टींवर फोकस केला पाहिजे ह्या गोष्टीचा अभ्यास करून मी या प्रक्रियेमध्ये उतरले. नियोजन समिती असेल, जिल्हा परिषद फंड असेल, त्याचबरोबर ठक्कर बाप्पा योजना असेल, आमदार फंड असेल, जनसुविधा असेल, 25-15 असेल किंवा मनरेगा ह्या फंडांवरती मी जास्त फोकस केला आणि त्यांच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करून माझ्या गावासाठी हा निधी मी आणलेला आहे.
मला सांगा का तुम्ही राष्ट्रवादीमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला होता, परंतु तुम्ही इच्छुक असूनही तुम्हाला तिकीट दिलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी होतेच आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं नाही असं म्हणण्यापेक्षा आमचा हट्ट असा होता की आम्ही 3 उमेदवार जो आत्ता सध्या ग्राउंड लेवलला फिरतोय, प्रत्येकाच्या सुखादुःखात जातोय आणि आम्ही तिघींनी जी चंगळ बांधलेली आहे की सुनीताताई बोराडे हे जिल्हा परिषदसाठी उमेदवार आहेत आणि पंचायत समिती बारवसाठी नीलमताई अजिंक्य घोलप ह्या उमेदवार आहेत आणि तांबेगणासाठी मी सौ कमलताई बाळासाहेब शेळकंदे हे उमेदवार आहे. ह्या 3 जणांना जे एक्सेप्ट करतील, जो पक्ष आम्हाला तिकीट देईल, जो पक्ष आम्हाला उमेदवारी देईल, त्या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहून काम करणार आहोत. आमचा हा म्हणजे धडा हट्ट होता आमचा पूर्णपणे.
हट्ट होता तुमचा, म्हणजे तुमची उमेदवारी राष्ट्रवादीतून डिक्लेअर होती, फक्त सुनीता बोराडेच्या नावाला काहीतरी शंका होती
हे तर आपल्या आमदार साहेबांनी जेव्हा तिकीट जाहीर करायचे त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी ते स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की दोन्ही उमेदवारांना आम्ही घेण्यास तयार होतो, पण त्यांची इच्छा नव्हती लांडे साहेबांबरोबर लढण्याची, त्यामुळं ते दोन उमेदवार आमच्याकडे आले नाही. त्यांनी स्वतः त्यांच्या स्टेटमेंटमध्ये वक्तव्य आपल्याला व्यक्त केलेलं आहे.
का त्या देवराम लांडेंच्या सुनबाईंना यांनी तिकीट दिलं असेल, काय वाटतं तुम्हाला?
तो त्यांचा सर्वस्वी प्रश्न आहे, पक्षाचा प्रश्न आहे. अजितदादांचे आणि त्यांचे संबंध जवळचे असतील, अतुलदादांचेही संबंध त्यांचे जवळचे असतील, त्यामुळं त्यांनी त्यांना उमेदवारी दिली असेल.
चुकीचा निर्णय केला त्यांनी.
नाही, तो त्यांच्या पक्षाचा सर्वस्वी निर्णय आहे. पण आज आम्हाला शरददादा ह्या तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी आमचा विचार करून आम्हाला त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार आहे आणि त्यांनी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे.
तुम्ही गावोगावी दारोदारी फिरताय, मतं मागताय, कसा आहे लोकांचा प्रतिसाद?
लोकांचा प्रतिसाद आम्हाला बारव तांबे जिल्हा परिषद गटामध्ये 99% 99 पॉईंट हा आमच्यासाठी खूप चांगला आहे.
मग हे पक्षश्रेष्ठींना तुमच्या कळलं नाही राष्ट्रवादी?
तो आता त्यांनी
त्यांचा रोल आहे.
त्यांच्यावर अभ्यास केला असेल, त्यांनी त्याच्यावर जनतेचं मत घेतलं असेल किंवा अनेक काही गोष्टींच्या अडचणी असतील किंवा अजून त्यांच्या वैयक्तिक काही प्रश्न असतील, त्याच्यामुळे त्यांनी तो विचार केला नसेल.
काय कामं करणार निवडून आल्यावर?
निवडून आल्यानंतर आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती हा आमचा दुर्गम भागातला गट आहे, हा शेवटचा गट आहे, याचा 8 नंबर आमचा बारव गण आहे. आणि ह्या गटामध्ये आम्ही जेव्हा दोन्ही भागामध्ये पाहतो तर जेव्हा बेलसरपासून सुरुवात करतो तर हिवरे पठार तर नाणेघाट हा रस्ता किंवा ह्या भागाच्या असणाऱ्या दुरावस्था, ह्या भागामध्ये असणारी पाण्याची समस्या प्रत्येक वाडी वस्तीमध्ये जाऊन पोचण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आम्ही त्यांच्या प्रत्येक समस्या जाणून घेतल्यात की प्रत्येक भागात प्रत्येक गावामध्ये विकास करणं गरजेचं आहे. पाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, प्रत्येक गावामध्ये एक समाज मंदिर होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या महिलांना काहीतरी रोजगाराचं साधन जेव्हा आपण भवितव्यात करणार आहे. आमचं पुढचं व्हिजन तर आहेच आहे की आपल्या रोजगार हा आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये झाला पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक गावामध्ये 10-12 बचत गट आहे, त्या गावांच्या बचत गटांच्या संदर्भातनं आम्ही सगळे एकत्र येऊ आणि त्यांचा काहीतरी व्यवसाय रोजगार कुठल्या तरी धंद्यासाठी त्यांना प्रोत्साहन करून पुढील येणाऱ्या गोष्टीमध्ये आम्ही घोडेगाव प्रकल्प असेल या माध्यमातून एखादा प्रकल्प उभारण्याचा नक्कीच आमचा मानस आहे.
तुम्ही जे असे जे म्हणताय कामं, त्यासाठी एका विशिष्ट पदावर जाणं गरजेचं आहे. म्हणजे पंचायत समिती सदस्याला इतकी कामं नाही करता येत, सभापतीला करता येऊ शकतात. काय तुमचं भविष्यातलं स्वप्न काय?
नाही, भविष्यातलं स्वप्न म्हणजे आता ती आमच्या नंतर अंडरस्टँडिंगचा विषय आहे. आमच्या पक्षाचे किती सदस्य निवडून येतील किंवा काय तो सभापती किंवा पुढचा गोष्ट हा पुढचा पार्ट आहे. पहिली गोष्ट आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती ही तीनही उमेदवारांसाठी यशस्वीरित्या पार करून आम्ही त्या पदावर येणं गरजेचं आहे. त्याचं पुढचं विजन आमचे आत्ता सध्याचे तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आम्ही बाकीचं पुढचं विजन करणार आहोत.
सभापती होण्याची आपल्याला इच्छा आहे?
हे बघा, तो आमच्या सर्व सदस्यांचा पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे आणि तो ते त्यावेळेस निर्णय घेतीलच.
समजा त्यावेळी त्यांनी आपल्या यांना नीलम वायाळ घोलप यांना सांगितलं का तुम्ही सभापती व्हा, त्यांना दिलं तर तुमची काय
नाही नाही, आम्ही तिन्ही उमेदवार एका मताचे एका संघाचे आहे. जरी नीलमताईंना जरी सभापती पद दिलं तरी आम्ही एकाच भागातनं लढतोय, एकाच गणातनं लढतोय. त्यांना जरी भेटलं तरी मला भेटल्यासारखे आणि मला जरी भेटलं तरी त्यांना भेटल्यासारखे. त्यामुळं त्याच्यावर आमची शंका नाही आणि त्याच्यासाठी आमचा हट्टास पण नाही.
आव्हान सांगा, आव्हान करायचं.
मी जनतेला एवढं आव्हान करू इच्छिते की येणाऱ्या निवडणुकीमध्ये 5 तारखेला आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचे हात बळकट करण्यासाठी, शिवसेना पक्ष बळकट करण्यासाठी, आपल्या भागातील व्हिजन आणि आपल्या भागातल्या तुम्ही धनुष्यबाणाच्या चिन्हावर बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी कराल अशी मी तुमच्या सर्वांकडे इच्छा बाळगते.